गुलाब पार्कमध्ये सगळ्या हॉकर्सना उठवण्यात आलेलं आहे, काय कारण आहे?
आने वाला रमजान महीना देख के अभी हॉकर्स की संख्या अपने मुंब्रा प्रभाग समिति कार्यक्षेत्र में बहुत बढ़ गई है. उसको कंट्रोल करने के लिए हम लोगों ने अभी से कार्रवाई शुरू कर दी है. जितने भी इलीगल हॉकर्स लग रहे हैं अभी, पीला पटा हो या जो भी हो, तो हम लोग कंटिन्यू ये कार्रवाई चालू रखेंगे.
सर, हे रमजानच्या महिन्यामध्ये काही असं त्यांना असं सुविधा आहे कुठल्या प्रकारे आणि कशामध्ये बसण्याची काही नियम वगैरे आपण काय केलेला आहे का?
अद्यापर्यंत तसा काही निर्णय किंवा डिसिजन झालेला नाही आहे. त्याच्यासाठी आपण एक मिटिंग घेऊन त्याचा एक निर्णय घेईल वरिष्ठ पातळीवर.
सर, हे जी कारवाई आहे, काही असं तर नाही आहे, पत्रकार जे जहांगीर यांनी फोकस कायनातवाल्यांनी अल्टिमेशन लेटर दिलं होतं, त्याबद्दल कारवाई करण्यात आलेली आहे असं तर नाही आहे?
नाही, आपली जी कारवाई आहे ती कंटिन्यू चालूच आहे, पण आज मी स्पेशली स्वतःच आलेलो आहे, कारण हॉकर्सची जी संख्या खूप वाढली, त्याच्यात कुठेतरी कंट्रोल यायला पाहिजे आणि पुढे आपल्याला रमजान महिना पण व्यवस्थित जायला पाहिजे. त्या अनुषंगाने मी स्वतःच आता रस्त्यावर स्वतःच कारवाई करणार आहे.
सर, ही कंटिन्यू कारवाई राहणार आहे का असं एक दोन दिवसासाठी?
नाही, हे दररोज कारवाई राहणार.